तमाशा मंडळ या भारतवाडीने खरोखर चांगल्या पद्धतीने आयोजन केलंय आणि या 2 दिवस कार्यक्रम आमचा आम्ही आमच्या पद्धतीने जो 2 दिवस कार्यक्रम केला आणि आज या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारे असा हा कार्यक्रम होत आहे. मला वाटतं या मंडळींनी सर्व भारतवाडी तरुण मित्रमंडळ, त्याचबरोबर मित्रमंडळ, महिला मित्रमंडळ आणि संपूर्ण वाडीतील ग्रामस्थ यांनी या कार्यक्रमाची चांगली शोभा वाढवली आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल तमाशा मंडळ या वाडीचं हार्दिक स्वागत असं करतो. त्याचबरोबर आम्ही या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा पुढे घे आवाज. पद्मावती.
I I Padmavati माझे आई वंदन करीतो तुला.
तुझं
पद्मावती तुझ माझे आई वंदन करीतो तुला.
पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला. पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला.
पद्मावती तुझ माझे आई वंदन करीतो तुला. पद्मावती तुझ माझे आई वंदन करीतो तुला.
पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला. पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला.
तुझ्या कृपेने गातो आम्ही तुझ्या गुणांचा गुणा. पद्मावती
तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला. पद्मावती
तुझ माझे आई
वंदन करीतो
दास तुझा चरणी लागला, दास तुझा चरणी लागला. धावत येई सवाल गणाला, धावत येई सवाल गणाला.
वंदन करीतो तुला पद्मावती तुझ माझे आहे.
पांडू वसताच्या मधाला,
पांडू
वसत मधला, पांडू वसत मधला.
पांडू
तुला वरिला
पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला. पद्मावती तुझ माझे आहे, वंदन करीतो तुला.
गजमुंडा विघ्न दंड गजमुंड मुंड गंड गजमुंड गण गंडा गजमुंड गण गंडा गजमुंड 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 विघ्न.
नारी ग, नारी ग, नारी ग, गेले नारी गे.
आळंदीचा जीवन पहिला, आळंदीचा जीवन पहिला, म्हणून तुला हृदय दिला,
मन तुला हृदय पूजिला,
म्हणून तुला हृदय दिला.
मन तुला हृदय पूजिला.
भोल्या बाबा, होय ब्रह्म, होय ब्रह्म माझले.
नारी ग, नारी ग, नारी ग.